नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. VyaktiVishesh. आ.
नमस्कार, Radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum अकॅडमीमध्ये मी तेजल तुमच्या सगळ्यांचं VyaktiVishesh या सत्रात स्वागत करते. आजच्या विशेष व्यक्ती आहेत आनंद विश्वनाथन. त्यांचा जन्म अकरा डिसेंबर एकोणावीसशे एकोणसत्तर रोजी चेन्नई येथे झाला. ViswanathanAnand हा भारताचा पहिला ग्रँडमास्टर आणि माजी विश्वविजेते ही त्यांची ओळख कोणाला नसेल. सध्या ते दोन हजार सातशे नव्याण्णव गुणांसह जगात दुसऱ्या क्रमांकावर आहेत. दोन हजार आठशे गुणांमुळे पुढे जाणाऱ्या चार बुद्धिबळपटूंपैकी ते एक आहेत. एकोणावीसशे सत्त्याण्णव पासून ते पहिल्या तीन क्रमांकामध्ये आहेत. आनंदने एकोणावीसशे त्र्याऐंशी साली राष्ट्रीय ज्युनियर बुद्धिबळ स्पर्धेचे विजेतेपद पटकावले. तेव्हा ते फक्त चौदा वर्षांचे होते. वयाच्या पंधराव्या वर्षी त्यांनी इंटरनॅशनल मास्टर किताब जिंकला, तर एकोणावीसशे पंच्याऐंशी मध्ये ते राष्ट्रीय विजेते ठरले. त्यांनी हा किताब सलग दोनदा जिंकला. अतिशय वेगाने ते चाली करायचे, त्यामुळे त्यांना लाइटनिंग किड्स असे टोपण नाव पडले. एकोणावीसशे सत्त्याऐंशी मध्ये त्यांनी जागतिक कनिष्ठ बुद्धिबळ स्पर्धेचे विजेतेपद पटकावले. हे विजेतेपद पटकावणारे ते पहिलेच भारतीय होते. एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये ते भारताचे पहिले ग्रँडमास्टर बनले. त्यांना अर्जुन व राजीव गांधी खेलरत्न पुरस्काराने गौरवले गेले आहे. कित्येक जण आनंद यांच्यासारखे ग्रँडमास्टर झाले, पण एकही भारतीय आनंद यांच्यानंतर त्यांच्यासारखे जगज्जेते होऊ शकले नाही आणि हेच खरे वास्तव आहे. याचे कारण म्हणजे जगज्जेतेपद हे कोण्या एका देशाची मिरासदारी कधीच राहिली नाही. ViswanathanAnand ग्रँडमास्टर झाल्याची अधिकृत घोषणा फिडेनं एप्रिल एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये केली. आनंद भारताचे पहिले वहिले ग्रँडमास्टर झाले. अठरा जुलै दोन हजार एकोणावीस रोजी दिल्लीचा पंधरा वर्षीय पृथू गुप्ता भारताचा चौसष्टावा ग्रँडमास्टर झाल्याचे जाहीर झाले. भारतीय बुद्धिबळ विश्वात ही निश्चितच आनंददायी घटना आहे. मात्र एकतीस वर्षांनंतर देखील भारतीय बुद्धिबळ विश्व हे आनंद नावाच्या आसाभोवतीच फिरते आहे. इथेच आनंद यांचं श्रेष्ठत्व अधोरेखित होतं.
आज भारतात चौसष्ट घरांच्या खेळात चौसष्ट ग्रँडमास्टर झाले, परंतु आनंद विश्वनाथन यांची जागा भविष्यात कोण घेऊ शकेल याचं नेमकं उत्तर सापडत नाही. शिवकुमार हे आनंद यांचे सगळ्यात मोठे भाऊ आणि अनुराधा ही त्यांची बहीण. आई सुशीला यांनी आनंदला रशियन वकालतीमार्फत चालवल्या जाणाऱ्या चेन्नईमधल्या ताल चेस क्लबचं प्रथम सभासद बनवलं. आनंद नऊ वर्षांचे असताना विश्वनाथन यांची बदली फिलिपाईन्स मनिला इथे झाली. तिथल्या फक्त चार वर्षांच्या वास्तव्यात आनंद बुद्धिबळाच्या पूर्ण प्रेमात पडले आणि त्यांचं अवघं विश्वच बदललं. प्रारंभीचं दोन हजार दोनशे चौऱ्याऐंशी रेटिंग प्राप्त करून आनंद यांनी फिडेच्या प्रगती पुस्तकात पहिली नोंद केली. जुलै एकोणावीसशे चौऱ्याऐंशीमध्ये तेवीसशेचा टप्पा पार करण्यापूर्वी आनंदनं सन एकोणावीसशे त्र्याऐंशीमध्ये वयाच्या चौदाव्या वर्षी राष्ट्रीय सब ज्युनियर स्पर्धा नऊ पैकी नऊ गुण मिळवून जिंकली. सन एकोणावीसशे चौऱ्याऐंशीमध्ये हाँगकाँग इथली एशियन ज्युनियर स्पर्धा खिशात टाकली. याचबरोबर ब्रिटिश लॉईड बँक स्पर्धेत इंटरनॅशनल मास्टर किताबचा पहिला नॉर्म, चेस ऑलिम्पियाडमध्ये दुसरा नॉर्म, तर सन एकोणावीसशे पंच्याऐंशीमध्ये एशियन ज्युनियर स्पर्धेत विजेतेपद प्राप्त करून आनंद इंटरनॅशनल मास्टर बनले. भारतात सन एकोणावीसशे साठमध्ये मॅन्युअल एरन यांनी सर्वात प्रथम हा किताब प्राप्त केला होता. सन एकोणावीसशे पंच्याऐंशीमध्ये लंडन इथे नववी लॉईड्स बँक्स मास्टर स्पर्धा झाली. या स्पर्धेत अँड्रू जोनाथन मेस्टेल यांच्या विरुद्ध सिसिलियन ड्रॅगन युगास्लाव अटॅक पद्धतीत झालेल्या डावात आनंदने पांढऱ्या बाजूने केवळ पंचवीस चालींमध्ये अँड्रूला पराभूत केलं. या संपूर्ण डावात आनंदनं काही मिनिटांचा अवधी घेतला, तर अँड्र्यूनं दोन तासांहून अधिक वेळ घेतला. या डावानंतर बीबीसीने आनंदला लाइटनिंग किड म्हणून नवीन ओळख दिली. सन एकोणावीसशे सत्त्याऐंशीमध्ये आनंदने पंचवीसशेचा फिडे रेटिंग टप्पा ओलांडला. याच दरम्यान फिलिपाईन्स बागियो इथे झालेली वर्ल्ड ज्युनियर स्पर्धा आनंदनं दिमाखदार कामगिरीनं जिंकली. पुढे अल्पावधीतच आनंद ग्रँडमास्टर झाल्याची अधिकृत घोषणा फिडेनं एप्रिल एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये केली आणि आनंद भारताचे पहिले ग्रँडमास्टर झाले. त्या क्षणाला भारतात दहा इंटरनॅशनल मास्टर्स होते. सन एकोणावीसशे शहाऐंशीमध्ये कोलकाता इथल्या शक्ती फायनान्स स्पर्धा आणि त्यानंतरच्या लॉईड स्पर्धेत आनंदची अगदी म्हणजे अगदी थोडक्यात ग्रँडमास्टरची संधी हुकली होती. अन्यथा एक वर्ष आधीच तो ग्रँडमास्टर झाले असते. कामगिरीच्या या पायरीवर रायझिंग स्टार कोणत्या खेळाडूला म्हणावं याचं नवीन परिमाण आनंद यांनी घालून दिलं. त्यांच्या कारकिर्दीच्या स्वप्नांची उंचीच मुळी एव्हरेस्ट एवढी होती. पदार्पणात दोन हजार दोनशे चौऱ्याऐंशी रेटिंगसह जागतिक क्रमवारीत एक हजार सातशे बावन्नावं स्थान प्राप्त करणारे आनंद गॅरी कॅस्पारोव्हच्या निवृत्तीनंतर एप्रिल दोन हजार सातमध्ये दोन हजार सातशे शहाऐंशी रेटिंगसह जागतिक क्रमवारीत अग्रस्थानी पोहोचले.
एप्रिल दोन हजार अकरामध्ये दोन हजार आठशे सतरा हे सर्वोच्च रेटिंग आणि एकूण पाच वेळा विश्वविजेतेपद त्यांनी पटकावले. आज जगात अधिकृत किताब प्राप्त करून एक हजार सातशे सत्तेचाळीस ग्रँडमास्टर आणि तीन हजार नऊशे अडतीस इंटरनॅशनल मास्टर्स आहेत. ग्रँडमास्टरसाठी आवश्यक असलेली दोन हजार पाचशे रेटिंग ही किमान क्षमता फक्त सदतीस खेळाडूंकडेच आहे. केवळ दोन हजार पाचशे रेटिंग प्राप्त ग्रँडमास्टर खेळाडू आज जागतिक क्रमवारीत पहिल्या सातशे पन्नास मध्ये बसू शकत नाही. माजी विश्वविजेता आनंद याच्यानंतर जानेवारी दोन हजार सात मध्ये जागतिक क्रमवारीत एकविसाव्या स्थानापर्यंत झेप, तसंच मे दोन हजार बारा मध्ये दोन हजार सातशे वीस फिडे रेटिंग ही ग्रँडमास्टर कृष्णन शशिकिरण यांनी स्वतःच्या कारकिर्दीतील सर्वोच्च कामगिरी राहिली आहे. दोन हजार एकोणावीस साली ViswanathanAnand यांचे माइंड मास्टर नावाचे आत्मचरित्र लॉन्च झाले. या आत्मचरित्रासाठी सहलेखन सुसान निसान यांनी केले होते. महान विजय आणि कटू पराभव याबद्दल पुस्तकात लेखन केले आहे. जगातील उत्तम मनांना तोंड देण्याचा आपला अनुभवही त्यांनी कथन केला आहे. दोन हजार सात साली आनंद विश्वनाथन यांना पद्मविभूषण हा पुरस्कार मिळाला. असा पुरस्कार मिळवणारे ते पहिले खेळाडू होते. ते दहा वर्षाचे होण्याअगोदरच बुद्धिबळ खेळायला लागले आणि ही गोडी वाढत जायला लागली तसे राज्यस्तरावर सब ज्युनियर वयोगटात खेळू लागले. तमिळनाडूत सब ज्युनियर गटात त्यांच्यापेक्षा अधिक सरस खेळाडू होते. स्पर्धेत भाग घ्यायला लागल्यापासून त्यांना जिंकणं कठीण जात होतं, पण यातून कणभरही निराशा ते येऊ देत नव्हते. प्रत्येक लढतीतून ते शिकत होते. बाराव्या वर्षी ते सांगतात, हैदराबादला झालेल्या स्पर्धेत त्यांनी चौथा क्रमांक पटकावला आणि स्वतःचं मनोबल वाढवलं. त्यावेळी त्यांना नेमलेले प्रशिक्षण देखील नव्हते. तमिळनाडूत चेस क्लब होते, त्याचा त्यांना खूप फायदा झाला. त्यांच्या शाळेचे उपमुख्याध्यापक टेबल टेनिस प्रेमी होते, परंतु त्यांनी देखील यांना चेस खेळण्यास पाठिंबा दिला. आनंद विश्वनाथन यांचे वडील रेल्वेमध्ये नोकरी करत असल्याने त्यांच्या कुटुंबियांना प्रवासात सवलत होती. त्याचा देखील आनंद विश्वनाथन यांना थोडा फायदा झाला. अखेर सन एकोणावीसशे त्र्याऐंशी मध्ये ते पहिल्यांदा स्पर्धा जिंकले. तसंच गोव्यात राष्ट्रीय सब ज्युनियर स्पर्धेत विजयी झाले. भारतीय बुद्धिबळ संघटना भरपूर स्पर्धा भरवत असताना मुबलक प्रमाणात बुद्धिबळ स्पर्धा खेळता आल्या आणि त्यानेच आनंद विश्वनाथन यांच्या भूमिकेत सुधारणा झाली. आनंद विश्वनाथन यांच्या पालकांनी त्यांना कधीच बुद्धिबळ खेळण्यापासून मज्जाव केला नाही. शाळेत जाणं आणि अभ्यास पूर्ण केला की त्यांचं बाकी काही मागणं नसायचं. आनंद विश्वनाथन अभ्यास बरोबर पूर्ण करून बाकीचा वेळ बुद्धिबळामध्ये रमवायचे. आपण चांगलं बुद्धिबळ खेळतोय याचा आनंद त्यांच्या पालकांना वाटायचा. आनंद विश्वनाथन यांच्या पालकांना असे वाटायचे की बुद्धिबळ खेळल्याने त्यांच्या पाल्याच्या मेंदूचा योग्य वापर होतोय. मागे हैदराबाद विद्यापीठ सन्माननीय डॉक्टरेट पदवी देण्याबद्दल ह्युमन रिसोर्सेस डेव्हलपमेंट अर्थात मनुष्यबळ विकास मंत्रालयाची परवानगी मागत होते. तेव्हा ग्रँडमास्टर बुद्धिबळपटू ViswanathanAnand हा भारतीय नाही असा शोध मनुष्यबळ विकास मंत्रालयाने लावला होता. खरं तर आनंद विश्वनाथन युरोपमधल्या छोट्या राष्ट्रांमध्ये आपले मन रमवत असल्याने हा वाद उत्पन्न झाला होता. एकोणावीसशे सत्त्याऐंशी साली आनंद यांना भारतातील सर्वोच्च सन्मानातील एक समजल्या जाणाऱ्या पद्मश्री पुरस्काराने गौरवण्यात आले.
याशिवाय एकोणावीसशे सत्त्याऐंशी साली त्यांना राष्ट्रीय नागरिक पुरस्काराने आणि सोव्हिएत लँड नेहरू पुरस्काराने सन्मानित केलं गेलं. एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव साली ViswanathanAnand यांना स्पोर्ट्स स्टार मिलेनियम अवॉर्डने सन्मानित करण्यात आलं आहे. विद्यार्थ्यांनो, आनंद विश्वनाथन या अतिशय प्रतिभाशाली खेळाडूबद्दल आपण माहिती जाणून घेतली. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आमच्या व्हॉट्सअप क्रमांकावर जरूर कळवा. त्यासाठी आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे eight six nine eight eight six nine eight eight zero, अर्थात शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी. धन्यवाद.
कंपनी सुरू केली होती. ती आज जगातील सर्वात प्रभावशाली आणि महाबलाढ्य सॉफ्टवेअर कंपन्यांमध्ये गणली.